धूप घाला तो पारती घाला धूप घाला तो पारती घाला घाला हो
पाटला, माका कित्या बोलवलास?
हा हो बघ, हो इसम इलो हा.
कोण इसम?
इसम नाही, इसम नाही, इसम आहे
हा, त्याचा काय म्हणणं आहे ते बघ. हा माणूस त्याका इसम म्हणतात आमच्या गावात. हा, तो हो कोण परदेशी माणूस हा.
पाटला, ही अशी फालतू भंकस माका ऐकून बोलवलास काय?
हा नाही नाही, बघ, अरे त्याचा काय काम आहे ते बघ ना.
तुला माहिती आहे ना मी किती बिझी असतोय.
होय
आता पण मी किती गडबडीसून इलय.
होय होय, घरात बाळंती नाही ना, मग सगळा काय का आणूचा लागता.
मग
हो
सगळा हो हळदी मीठ सगळा आणूचा लागता,
बरोबर आहे.
पाटला.
हा
घरातली कामं करूची लागतात.
नाही नाही, तुळशीचं पाणी खाऊन इलो, गोमूत्र खाऊन इलो.
पाटला, एका आवर घाल, तू नाही बोलता.
होय, म्हणजे जास्त बोलू नको, देव पण जायत परत. होय होय, हा
हा, मी राग इलो ना तर परत जीव घेऊन पळून जाईल.
काय म्हणतो, कसं जीव होणार?
हा, तुझो जीव घेऊन मी पळून जाईल.
होय, जीव घेऊन जाता.
जीव घेऊन म्हणता. हा, देवकरी आहे तो, जालिम आहे एकदम.
अरे पण देवा, माझ्या जरा काम हा.
काय कसला काम हा?
अरे माझे चार झील हरवले. ते खय सापडत नाही.
अरे हम दो,
सगळा तक्रार करून मोकळायला सगळा आला तरी काय सापडतच नाही.
अरे हम दो हमारे दोच्या जमान्यात तुका चार खैसून झाले.
चार माझे होत रे, लय काळजी आहेत ते.
होय, जाते हत.
काय विचार नको, हैराण करतात ते.
तुझ्या केसावर बघून मेला तू कार्टू वाटत.
हो. अरे त्या पोरानेच बघा हे मॉडेल बनवलं सगळं.
होय काय?
मग त्या पोरांमुळे सगळं करूचा लागता.
मग आता तुझी नड काय हा?
अरे ते भेटतच नाही. ते का जरा दोन शब्द बोललाय, ते का गायब झालं.
आता लगीन झाला काय त्यांचा?
लगीन नाही झाला, एखादा होता ठरवलं खरंय, पण ती पोरगी पळून गेली.
हो, ते पोरीच्या पाठून पळून गेले असतील.
काय समजत नाही अरे.
बरा, मी काय करू मग एका?
तू आता खंय गेले ते जरा बघ शोधून, काय दिसेल का तुका आपले.
माझा नेट पॅक संपला, त्याच्यामुळे माका सध्या दिसत नाहीत खय ते.
नेट पॅक मारून टाकायचा लगेच.
एक काम कर, चारशे नव्याण्णवचा एक नेट पॅक मार.
ए, फक्त काय नेट पॅक मार.
या काय तोंडात बोटायला नेट दिसत.
तो पॅक मारी ना नाही.
इलो इलो मेसेज इलो. होय होय,
आता काय लगेच हे अँटीना जोडले.
थांबा बघतोय बघतोय.
काय
पाटला
हा
त्याचे चार झील माका दिसतत.
होय,
होय
काय दिसत?
म्हणजे आरसो इलो तुका, आरसो इलो भेटला.
होय होय, आरसो इलो आरसो इलो.
हा
माका दिसत नाही हो.
ते तुका दिसतील,
तेका दिसत.
त्याच्यासाठी थोडं खर्च करूच लागत.
काय तो काय खर्च करतो लागात?
माका एक डबल एक्सेल साईजची मॅक्सी होई.
अरे देवा,
डबल एक्सेल हो, साधी नाही चालूची.
पडेलच जाऊचा लागात माका.
आणि
आणि काय वया
आणि माझ्या बायको डबल एक्सेल साईजची जीन्सची पॅन्ट होई.
काय म्हणतो?
होय होय,
मगाशी तो काय बोलली नाही माका.
तुका कशी बोलात, ती माकाच बोलणार.
मग काय आणखी काय वया?
आणि माझ्या पोरांका आता झबला होया.
पोरांका काय हवा तुला?
अबला
आता नवीनच पोरं येतात ना.
होय.
हा तीन वही तीन.
तीन तीन नक्की तीनच का चार होत?
हा मगाशी इली होती ती तीन.
होय.
हा ती हा बघ जमात ना तर मी सांगेन.
हा तुका काय वया? काय काय
तुझे झील खयत ते सांगेन.
सांग सांग खरं ते.
चार दिशेका तोंड करून, प्रत्येक दिशेक तोंड करून तुझ्या मोठ्या झिलापासून हाक मारूक सुरुवात कर.
हा हा हा
बघ तुझे झील तुका येऊन भेटतील.
बघतोय मग, बघतोय. तू सांगतोस ना.
बरोबर कळला काय?
आता तेवढा केलं सगळा, त्याच्यात एक आणखी उपाय करतोय.
कळला ना?
हा
म्हणजे बायका किती आहे ते? हा तुझे एकच बायको चार पोरं.
कोणते एकच बायका. हा
हा हा मग कसं हाक मार थोरल्या गेला रे, थोरल्या गेला रे.
हा पण थोरल्यापासून धाकट्यापर्यंत असो ये, उलटो जाऊ नको.
काय म्हणतो थोरल्यापासून?
मोठ्यापासून लहानापर्यंत चार दिशे का, पूर्व पश्चिम दक्षिण उत्तर.
हा बघतोय. माझ मी हाक मारलं जायचं नाही काय खूप
जायच ना.
तू आतून आवाज काढ.
आतून.
आला जो पार्वती
आला.
तू बघाला तू पारती
गेलो.
आता काय हाक मार बायकोच्या मोठ्या झिलारे हो.
तीन आकार आहे, तीन.
तीन.
हा
अरे थोरल्या बायकोच्या थोरल्या झिलारे हो.
अरे पण मगा चांगलं बायको एकच, ही थोरली बायको आणखी कुठून आली?
हा तसं म्हणजे लाडा कसं म्हणतो थोरली, म्हणजे त्याच लाडा केलं की थोरली.
हा हो, म्हणून थोरली बायको म्हणतो.
हा म्हणून ते तसा बोलतो.
म्हणजे आणखी दोन तीन आहेत तुझ्या.
झिलांबद्दल असेच कळत नाही ना.
अरे थोरल्या बायकोच्या थोरला जिना रे. होय.
अरे काय रे बाबा?
अरे काय असतोस तू?
अरे काय सांगू तुका मी आता?
काय सांगतो?
अरे अण्णा बांदकराच्या पुडीतलो मावो खाल्ले म्हणून त्यांनी माका पुडीत बांधून ठेवला ना.
काय म्हणतोस?
अरे हो.
अण्णा बांदकरान ठेवलेला बाटली का कशाबद्दल?
अरे मावाची पुडी.
पायाची शिडी बांधून ठेवले ना.
अरे मावा मावा मावाची पुडी.
पायाची शिडी. आता माका समजते कशा पायाला धरून ठेवल्या ना अरे पायाची शिडी समजत नाही काय तर.
माझ्या पोराला सोडून.
ए बाबा,
ए, काय झालंय?
नंबर बायकोचा दोन नंबर झिला रे. अरे दोन नंबरचा दोन नंबर झिला बायकोचा झिला होय रे.
आणखी एक हाक मार. हो, दोन.
अरे दोन नंबरचा बायकोचा झिला होय रे. मी चालत होता बाबा. ठीक आहे, बघा तू राग पण काढीत माझ्यावर बेकार. अरे खरंच रे.
नाही, या दीपक बांदकराच्या बाटल्या का हात लावले म्हणून माका दारूच्या बाटल्यात बंद करून ठेवलं रे.
काय म्हणतो तू बाटल्यात गेला कसो?
हे गप. अरे दीपक बंद करा, बाटली फोडून टाक माझ्या गेला.
दारूची बॉटलच दिली.
हे बघ, मी जिंकलोय मी, तरी पण तुका त्या दीपक बांदकरान बाटलीत घालून घालून मार तू. माका नाही मारले ना.
हा बघतोय मी, बघतोय मी त्याच्या बाटल्यात घालतोय.
असा मार, असा मार की बघ, मार तू फक्त, मग मी बघते बाकी काय तर.
कसा मारू? कुठे त्याला का पुस्तक पुन्हा भारी ते का भारी पुन्हा भारी
उचलात असा असा आवळून मार आणि धरून अशी फोड धरून. फोड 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 फोड.
घेऊन ये रे का, घेऊन ये.
ती आता असू दे थोडी, मग बघू आपण कसा बघ.
हे शिरो बघ.
हो, तू हेच वाटतो हा तिसऱ्या बाई
अरे तीन नंबरचे बायको में एक नंबर पोरगं कोण किधर है रे?
इलय इलय.
पहिल्या साका
अरे खय असोस? अरे तीन नंबर, अरे बायकोचा झिला आणि मग माझा झिला खय असत रे?
भाई मान्ना तो नारळ मी तोडूक गेलय.
खय असो आणि होय गोष्ट होय
इलय इलय. बाई मान्ना का तो नारळ मी तोडूक गेलय तर माका झाडाक बांधून ठेवलान.
होय. हो माडाला कोा म्हणून माडा असं तिथे नारळ काढता, नारळ काढता हातात झालं की मग तो नारळाचा पण
बाई म्हणा काय नारळ काढता.
होय.
माडाचा कोा
हा
इल-
अरे श्वास धरायची असतो तसे घेता काढणार नाही तर म्हणून ते काय असेल मग
वा पुढे
पात पात तिथे नारळ असेल, नारळ नारळ असेल तिकडे आतमध्ये.
पुढे काय असतं का सोडून सांगू काय तुला?
अरे बाई मान का मार तोडून टाक, बाई मान का मार तोडून टाक.
घे उचलून.
बाबा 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 ए बाबा, अरे ती बाटली आण, बाटली आण.
कोणाजवळ वाटते
अरे ही नाही.
मी नाही ती मगाशी होती
गेल्यावर माझी गोळ करशाल आणि काय जीव जाऊची पाळी येली माझी वाट लावलंच माझी. मग ना हे असेल दिलं
अरे काय आहे ताडाबाळासारखे बघ नुसते.
हो बघ ना, असं हा बघल्या लगेच नारळ असं लगेच काढतो
मग हा मग हा उंचीच तशी आहे ना,
आणि माडाला बोलवत नाही पाडणार आहे वाद करतो काढतात पटकन
नाही ह्याला चढवलं सहज काढता. मग
ज्ञानदेव मार्गाने नेहमीच नारळ काढणार असे धरले घे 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 की तू
होय कमाल आहे.
मग
मग आता अरे पण तुका मी विचारलं ते बायको किती, मग अशी एकच म्हणून सांगितलं.
आता काय माहिती ते कधी कधी झाड दिला पण असं म्हणूच लागता.
आता तिसऱ्या बायकोच्या तिसऱ्या मुला म्हणतोस ते दुसरा तू हिंदीत बोलत म्हणजे काय भैयानी नाही की
भैयाने होती ती. मग माका एकदा दिल्यावर सगळी पुन्हा पुन्हा मराठी झाली ती.
लग्न केलं मराठी केलं. अच्छा.
काय आता आता ती कशी आमच्या घराला केली ना, मग तिका कसं खायचं म्हणून चालणार ना.
हा हा. अरे आमच्याकडे अरे माझ्याकडे सुद्धा तोच प्रकार झाला.
ते गावाला हस्ती पण झाला माका. मग
माझ्याकडे कामवाली इली, त्याचं नाव आयशा.
काय म्हणतो
कामवाली आहे एकटी, सफाई बिफाई करायला. तर म्हटलं तू आयशा नाव नाही, मी तशी हिंदू आहे, दीपावली माझा दुसरं नाव. असं आता बिहारची भाज्या पैकी.
काय सांगतो आता तो एक लवडो त्याला बोलव.
बोलो बोलो तो तो
तो ना तो बाबा एकदम बेकार असतो, बेकार. तो माका असं वाटतं तो घरात नाही तरी बरा तो तो तर बाबा लय आडबड घालता म्हणून मी घरात पण जायच नाही कधी.
गवाळू हो
तो असलो का तो असलो ना तेवढा पण गेलो का मी आपण घरात जातो.
तो असताना तोपर्यंत देवळात बसून
बाबा त्याका नको बोलवूया, राहू दे त्याका तयच.
तो ना एका तुम्ही बोलवा, मी जरा
नाही चौघे वगैरे चार चार खांदे माणूस चौघे जण लागतात.
मी गेटी जाऊन येतो, तो तिथं बोलवून घ्या.
नको, तूच बोलव काय तो, तूच बोलव.
मीच बोलाव.
अरे चौथ्या बायकोचा फोर नंबर झिला रे हो. ये चौथ्या बायकोचा फोर नंबर झिला रे हो.
अरे काय ऐकून घे.
बायको कशा मध्ये म्हणता बोलवलं
कानात सांगितले.
बायको म्हणता ज्ञान आणलेला या बनव का घाल म्हणजे माझं पोट करून देते. म्हटलं खाऊ खाऊ दिसते आपले.
हा हो कोण आणि मध्ये
मग रोज तो ह्याच्यात जातो म्हणजे चार मधलं साडेचार मधले ना, तो चार चौथ्या चार दिवस ना तो साडेचार असा आहे हा.
शेजारी हा साडेचार.
अरे चौथ्या बायकोचा चौथ्या झिला रे होय.
अरे बाबा,
काय झालं तुझ्या रे?
अरे बळी माळवारच्या बायको का कालवा पोचत होती, तिथे कालवा चोरला म्हणून बळी माका खडकात बांधून ठेवल्या रे.
काय म्हणतो एवढा खडा मोठा बांधल्या
हो होय. अरे माका खडका लागली, लवकर वाचव माका.
काम दुसऱ्या खड्यात मारतो डोक्यावर म्हणजे पोटाला काय दिसती.
माया माळगावकर. हा
बळी बळी.
बळी माळ करा, बळी माळ करा.
हा बळी माळगावकर.
हा खडा या या खडा घातल्या दुसरा खडा टाकल्या म्हणजे पटकन तशी तुटतात आणि तो पटकन धावत ये.
अरे बापरे. हा हा बापरे.
मग
अरे बळी माळगावकरा खडा फोडून टाक माझ्या जिल्ह्यात.
बापरे बापरे, पडलं चोरले गेले.
अरे औशी घा मारुती पडून
अरे पेटण्यासारखे पोर, नशीब तुला एवढे मोठे पोर भेटले ते. मग अरे तू सगळ्यांचा लहानच दिसतो.
माका पण बोलत जाणार ना गावात लोक. गावात लोक बोलवत करत नाही हा. हे असे चार झिल असे असे एकदा असे करतील.
आपणच नशीब.
अरे बाबा, ही पण चोरलेली कालवा आणलं.
हा,
आणि चल बोलव सांग.
हा चल. आऊस खाया.
चल बाहेर थांबव पण हा.
हा ना.
आणलंय मी चोरून.
आणि याच्याकडे काय हा?
अरे पण त्या बळीच्या सुनेन बघितलं नाही ना.
नारळ नारळ हा चल चांगलं बघ आहे बनवून सांगूया.
अरे नारळ पण हा. मग नारळ का?
चल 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 चल.